नमस्कार. ही कविता त्यांच्यासाठी आहे जे स्वतःचं शहर सोडून बाहेर ठिकाणी, बाहेर शहरात नोकरी करतात. कवितेचं नाव आहे मनाची हुरहूर कारण कुटुंबापासून राहतो दूर. दुसऱ्या शहरात नोकरी करणं सोपं आणि खूप भारी असते असं फक्त जे स्वतःच्या शहरात नोकरी करतात त्यांनाच वाटते. दुसऱ्या शहरात नोकरी करणं सोपं आणि खूप भारी असते असं फक्त जे स्वतःच्या शहरात नोकरी करतात त्यांनाच वाटते. शहरात फेरफटका मारताना ओळखीचं असं काहीच दिसत नाही. आपल्या शहराची आठवण आल्यावर मन व्याकुळ झाल्याशिवाय राहत नाही. शहरात फेरफटका मारताना ओळखीचं असं काहीच दिसत नाही. आपल्या शहराची आठवण आल्यावर मन व्याकुळ झाल्याशिवाय राहत नाही. दुसऱ्या शहराची असते वेगळी संस्कृती आणि बोलीभाषा. तुम्ही या शहराचे नाहीत का या प्रश्नाने सुद्धा मनाला वाटते निराशा. दुसऱ्या शहराची असते वेगळी संस्कृती आणि बोलीभाषा. तुम्ही या शहराचे नाहीत का या प्रश्नाने सुद्धा मनाला वाटते निराशा. आपल्या शहराचं कोणी भेटावं हीच मनाला आशा असते आणि आपल्या शहराचं कोणी भेटलंच तर मात्र हृदय भरून येते. आपल्या शहराचं कोणी भेटावं हीच मनाला आशा असते आणि जर आपल्या शहराचं कोणी भेटलंच तर हृदय मात्र भरून येते. आपल्या शहराला जाणारी बस पाहूनही मन आनंदित होते. आपण या शहरासाठी परके आहोत ही खंत रोजच मनाला खाते. आपल्या शहराला जाणारी बस पाहूनही मन आनंदित होते. आपण या शहरासाठी परके आहोत ही खंत रोजच मनाला खाते. कुटुंब दूर असल्याने मैत्रीचं नातं मनापासून निभावतो. मैत्रीच्या नात्यालाही कुटुंबासारखं सांभाळतो. कुटुंब दूर असल्याने मैत्रीचं नातं मनापासून निभावतो. मैत्रीच्या नात्यालाही कुटुंबासारखं सांभाळतो. प्रत्येक दिवशी नव्याने स्वतःला स्वतः समजावतो, तरी पण आपण खुश आहोत का हा प्रश्न नेहमीच उद्भवतो. प्रत्येक दिवशी स्वतः स्वतःला नव्याने समजावतो, तरी पण आपण खुश आहोत का हा प्रश्न नेहमीच उद्भवतो. कुटुंबाची काळजी मनात असली तरी चेहऱ्यावर ठेवतो आम्ही हास्य. कुटुंबापासून दूर राहण्याचं दुःख म्हणजे आमच्या मनातलं कोणालाच न उलगडणारं रहस्य. कुटुंबापासून दूर राहतो तरी चेहऱ्यावर ठेवतो आम्ही हास्य. कुटुंबापासून दूर राहण्याचं दुःख म्हणजे आमच्या मनातलं कोणालाच न उलगडणारं रहस्य. आमच्या शहरात जाताना बघा कधी आमच्या चेहऱ्यावरचा भाव. खरंच दुसऱ्या शहरात राहून नोकरी करणं सोपं नसते राव. आमच्या शहरात जाताना बघा कधी आमच्या चेहऱ्यावरचा भाव. खरंच दुसऱ्या शहरात राहून नोकरी करणं सोपं नसतं राव.